Zee Marathi, चर्चाही होणारच.
कोडोली व परिसरातील महिलांचे वेगवेगळे उद्योग व व्यवसाय सुरू झाले असून उपजीविकेचे साधनं महिला स्वतःच तयार करतात, आपलं राहणीमान उंचावत आहे. शासनाच्या उमेद अभियानाच्या माध्यमातून महिला खऱ्या अर्थानं सक्षम होत आहेत, हे या मेळाव्याच्या निमित्तानं दिसून आलं असल्याचं आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांनी सांगितलं. यावेळी माजी खासदार निवेदिता माने वहिनी, गोकुळ दूध संघाचे संचालक अमरसिंह पाटील भाऊ, भाजप महिला मोर्चा प्रदेश सचिव स्वाती दीपक पाटील, यशस्वी फाउंडेशनच्या अध्यक्षा विनीता जयंत पाटील, कोडोली गावचे सरपंच सुनीता बाजीराव केकरे, उपसरपंच डॉक्टर प्रशांत जमणे, जाखले गावच्या पोलीस पाटील उज्ज्वला पाटील, यशोदीप महिला प्रभाग संघाच्या व राजमाता जिजाऊ महिला ग्रामसंघाच्या अध्यक्षा सारिका शिर्के, राजमाता जिजाऊ ग्रामसंघाच्या सचिव कोषाध्यक्षा भाग्यश्री शेटे, ज्योती मांजरेकर, सुनीता हर्षे, जाईजुई ग्रामसंघातील शुभांगी पोद्दार, मनीषा गोसावी, CRP Anushka Vadar, कृषी व्यवस्थापक वसंत यादव, रुक्मिणी माटे, सुजाता माने, कीर्ती महाजन, नीलम लोहार यांच्यासह राजमाता जिजाऊ व जाईजुई ग्रामसंघातील तसेच यशोदीप महिला प्रभाग संघातील पदाधिकारी, सदस्य, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. विनोद शिंगे, कुंभोज.